नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढोकळा. घरामध्ये असणाऱ्या बेसनपासून आपण आज ढोकळा बनवणार आहोत. एकदम छान सुरेख असा, हे बघा, जाळीदार असा ढोकळा आपण आज बनवणार आहोत. तर ढोकळा बनवण्यासाठी काय काय लागतं चला आपण आता बघून घेऊया. बेसन, दही घेतलेलं आहे, साखर, हा लेमन येलो कलर आहे, तुम्ही लागलं तर हळदही घालू शकता, जिरे, मोहरी, अद्रक, मिरच्या, एक इनो आणि हा बेकिंग सोडा आहे. चला आता आपण पुढची प्रोसेस करूया. उकडीमध्ये आपण मिरच्या हे आणि एक चम्मचभर साखर टाकून आणि किंचित असं मीठ पण घालूया आपण. मीठ याची एक चांगली कुटून याला बारीक असं कुटून घेऊया. हे बघा, साखर टाकल्याने मिरच्या लवकर अशा बारीक होतात म्हणून साखर टाकून हे केलंय. एक बाउलमध्ये आता आपण सर्वात आधी बेसन टाकूयात. मी या वाटीने 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता या दोनमध्ये आपण केलेली हे आणि थोडासा लेमन येलो कलर आपण टाकणार आहोत आणि दही टाकून आपण याचं छान असं मिश्रण करून घेणार आहोत.
तुम्ही लागलं त्यात थोडंसं पाणी ॲड करू शकता. अशा पद्धतीने एक कन्सिस्टन्सीचं एक छान मिश्रण आपल्याला होऊ द्यायचं आहे. आता या मिश्रणाला मी 10 ते 15 मिनटं रेस्ट होण्यासाठी साईडला ठेवून देते. चला आता आपण एका साईडला पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. दुसऱ्या साईडला आपण मिश्रण बघूया. हे बघा, छानपैकी मिश्रण सेट झालेलं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, या साईजचं आपल्याला ढोकळ्याचं मिश्रण करायचं आहे. आता यामध्ये आपण थोडासा सोडा टाकूया, अर्धा चम्मचभर, आणि याला मिक्स करून घेऊया. म्हणजे पाणी उकळेपर्यंत हे छान असं फुलून येतं. त्याला ठेवून देऊया. आता आपल्याला ज्या ट्रेमध्ये ढोकळा टाकायचा आहे त्याला आपण ऑइलने ग्रीस करून घेऊया. सगळ्या कोण्याकोपऱ्यांना असे आपण ऑइल आता याला लावून घेऊया. हे बघा, याला पूर्णपणे आपण ऑइलिंग करून घेतलेली आहे. हे बघा, आता आपल्या ढोकळ्यासाठी लागणारं पाणी उकळत आलेलं आहे. यावर आपण आता जाळी ठेवून घेऊया. हे बघा, ढोकळ्यासाठी आपल्याला ऑइलसाठी लागणारा ट्रे, आपलं बॅटर, ह्या तीन गोष्टी एकदम परफेक्ट आपलं ठेवलं पाहिजे. पाणी उकळलेलं, ढोकळ्याचं बॅटर एकदम रेडी, आणि यात आपल्याला लगेच इनो टाकून पटकन याच्यावर ठेवून द्यायचं आहे. त्यावेळेस तुमचा ढोकळा हा जाळीदार बनेल. चला आता आपण यात इनो टाकूया.
टाकल्यावर मी त्यावर थोडं किंचित असं पाणी टाकते आणि याला आता झटपट आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आपलं बॅटर आता एकदम परफेक्ट रेडी आहे. आता याला आपण झटपट ट्रेमध्ये टाकून घेऊया. हे बघा, हे आपण आता छानपैकी याच्यात टाकून घेतलेलं आहे. याला थोडंसं असं आणि आता याला लगेच आपण आपल्या ट्रेमध्ये ठेवून देणार आहोत. आता यावर झाकण ठेवून याला मस्तपैकी 15 मिनटं आपल्याला होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवर आपल्याला ढोकळा आता 10 ते 15 मिनटं होऊ द्यायचा आहे. मग त्यानंतर आपण आता याला खोलून बघूया. चला आता आपण आपला ढोकळा काढून घेऊया. गॅस बंद करूया. लक्षात ठेवायचे, गॅस बंद केल्यावर ढोकळा त्यात ठेवायचा नाही. ढोकळा आपल्याला साईडलाच काढून घ्यायचा आहे आणि याला आता मस्त पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण त्यावर टाकण्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. आता आपण ढोकळ्याच्या फोडणीची तयारी करूया. त्यासाठी साखर, जिरे, मोहरी, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता एवढा आपण घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. आता यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरीचा चांगला आवाज आला मग मिरच्या घालून घेऊया. त्याचमध्ये आपण कढीपत्ता टाकू. आता जिरे टाकूया. हे बघा, सर्व व्यवस्थित झालंय. आता यामध्ये आपण पाणी टाकूया.
आणि वरतून साधारणतः एक चम्मचभर आपण साखर टाकणार आहोत. आता याला छान उकळी येऊ देऊया. तुम्हाला जसं गोड हवं असेल, ढोकळा जर जास्त गोड हवं असेल तुम्ही साखर जास्त ॲड करू शकता. हे बघा, आता आपली फोडणी रेडी झालेली. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि ही फोडणी अशीच थंड होऊ देऊया. लक्षात ठेवा, ही गरम गरम आपल्याला ढोकळ्यावर घालायची नाही, नाहीतर आपला ढोकळा एकदम असा गजगज किंवा गाऱ्यासारखा होऊ शकतो. त्यामुळे हे पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. ह्याला आता आपण असंच सोडून देऊया थंड होण्यासाठी. आपली फोडणी थंड होते तोपर्यंत आपण ढोकळ्याचे तुकडे करून घेऊया. साईडने एकदा असा चाकू आधी फिरून घ्यायचा. तुम्हाला ज्या साईजचे तुकडे करायचे त्या साईजचे तुम्ही करू शकता. हे बघा, चाकू पण एकदम क्लीन निघतोय, म्हणजे आपला ढोकळा आतमध्येपर्यंत छान व्यवस्थित शिजलेला आहे.
चला तुम्हाला एक पीस आपण काढून बघूया. हे बघा, एकदम जाळीदार आणि परफेक्ट ढोकळा, पूर्णपणे परफेक्ट असा हा तयार झालेला आहे. अजूनही गरम आहे. अगदी छान असा ढोकळा आपला बनून तयार झालेला आहे. बघा, आता आपला ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याला आपण अशा प्रकारे हे ठेवून आता आपली फोडणी पण पूर्णपणे व्यवस्थित थंड झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आता ही आपण ढोकळ्यावर टाकून घेऊ. सगळीकडे आपल्याला असं व्यवस्थित ही टाकून घ्यायची. बघा, पूर्ण फोडणीचं पाणी त्याने सोकून घेतलेलं आहे. आपला ढोकळा रेडी आहे. हे बघा, आपला छानपैकी ढोकळा असा रेडी आहे. जाळीदार असा ढोकळा तयार आहे. तुम्ही याला चटणीसोबत एन्जॉय करू शकता. याला तुम्ही फ्रीजमध्ये थंड होऊन खायला घेऊ शकता. थंड झाल्यावरही खूप छान लागतो. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.